उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कथित विमान अपघात प्रकरणात आमदार रोहित पवार यांनी पुन्हा एकदा व्हिडिओ सादरीकरण करत गंभीर आरोप केले आहेत. अपघातात बावीस दिवस उलटूनही चौकशीला वेग का आला नाही, असा सवाल करत त्यांनी थेट तपास यंत्रणांवर निशाणा साधला आहे. रोहित पवार यांनी आरोप केला की चौकशी समिती विमान क्षेत्राची माहिती नसलेली लोक नेमली गेली आहेत. तसेच अपघातग्रस्त विमानाची नोंदणी बेकायदेशीर पद्धतीने करण्यात आल्याचा दावाही त्यांनी केला आहे. या संपूर्ण प्रकरणात Director General of Civil Aviation म्हणजेच डीजीसीए आणि व्हीएसआर व्हेंचर कंपनीच्या संबंधांवरही त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. फक्त कागदाला कागद जोडू नका, आम्हाला डिजिटल पुरावे द्या, असा इशाराही त्यांनी दिला. ब्लॅक बॉक्स जळाल्यामुळे माहिती मिळाली नाही या अधिकृत दाव्यावरही त्यांनी शंका व्यक्त केली. तज्ज्ञांच्या माहितीनुसार एक हजार शंभर डिग्री सेल्सिअस तापमानात एक तास राहिल्याशिवाय ब्लॅक बॉक्स निकामी होत नाही, असे ते पुढे म्हणाले. तसंच नियमानुसार सीसीआर द्वारे दोन तासांचे संभाषण रेकॉर्ड व्हायला हवे, मात्र संबंधित विमानात केवळ तीस मिनिटांचा डेटा उपलब्ध असल्याचा आरोप त्यांनी केला. विमानात अतिरिक्त इंधन टाक्या बसवण्यात आल्याचा दावाही त्यांनी केला. मोठ्या स्फोटामागे याचाच हात असल्याचेही त्यांनी म्हटले. व्हिजिबिलिटी पाच हजार मीटरपेक्षा कमी असताना विमानाने उड्डाण का केले? पर्यायी विमानतळाऐवजी विमान मुंबईला परत का नेले नाही, असे प्रश्नही त्यांनी उपस्थित केले. विमानाची बाजारभावाने किंमत दहा ते पंधरा कोटी असताना विम्याची रक्कम पंचावन्न कोटी आणि लायबिलिटी दोनशे दहा कोटी कशी, यावरही त्यांनी संशय व्यक्त केला आहे. पायलटच्या परवान्याबाबतही गंभीर आक्षेप घेत त्यांनी काही वैमानिक अवैधरित्या वेगवेगळी विमाने चालवत असल्याचाही दावा केला आहे. दरम्यान अधिकृत तपास यंत्रणांनी आंतरराष्ट्रीय मानांकानुसार तपास सुरू असल्याचेही स्पष्ट केले आहे. मात्र रोहित पवार यांच्या आरोपामुळे या प्रकरणात राजकीय आणि प्रशासकीय पातळीवर नव्या चर्चांना सुरुवात झाली आहे.
तुम्ही जर ट्रक चालवत असाल, तुम्ही ट्रकच चालवला पाहिजे, तुम्ही गाडी चालवायची नाही. तुम्ही जर गाडी चालवत असाल तर ट्रकचं लायसन्स तुम्हाला मिळत नाही, त्याला वेगळं घ्यावं लागतं. तुम्ही ट्रक चालवत असाल आणि जेसीबी चालवायला गेला नाही तर पोकलान चालवायला गेला, जी मोठी मशीन, तुम्हाला अलाउड नाही. तसंच लेअर जेटचं तुम्ही विमान चालवत असाल तर तुम्हाला दुसरं विमान लेगेसीसारखं वापरता येत नाही. आता इथं जर फोटो बघितले, हे आहेत मिस्टर कपूर, हे मागे जे आहे ते लेगेसीचं विमान आहे. आपले मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री दुसरे हे लेगेसीली जास्त ट्रॅव्हल करतात. ही आहे लेगेसी, हे आहे लेगेसी आणि हे आहे लेअर जेट. म्हणजे हे महाशय लेगेसी सुद्धा चालवत होते आणि हे महाशय लेअर जेट सुद्धा चालवत होते आणि फक्त हाच व्यक्ती चालवत होता असं नाही, रोहित सिंग सुद्धा इलिगली हे दोन्ही विमानं तिथं चालवत होतं. याचे सीसीटीव्ही कॅमेरा, याचे डॉक्युमेंटेशन हे करा, आमच्याकडे डॉक्युमेंटेशन आहे, आम्ही कसं काढलं हे आम्हाला माहिती आहे.
पण या डीजीसीएला आम्हाला सांगायचं आणि इन्व्हेस्टिगेशन अधिकाऱ्यांना आणि ऑफिसरला सांगायचंय, कृपा करून कागद रंगवारंगवी करणं हे तुम्ही सोडून द्या आणि जर करत असाल तर ते चुकीचं आहे. जर उद्या जाऊन त्या कागदात जर फरक दिसला, व्हिडिओ आमच्याकडे कुठला असेल आणि तो जर आम्ही दाखवला आणि त्याच्यामध्ये जर डिस्क्रिपन्सी आली तर हे योग्य ठरणार नाही. त्यामुळे इथं एक खूप मोठी इलिगॅलिटी आहे. त्यानंतर तुम्ही दारू पिलाय का नाही तर हे बी ए करावं लागतं, हे अशा पद्धतीचं मशीन असतं. पण अनफॉर्च्युनेट हे जे मशीन आहे हे आहेत एक यंग पायलट आहे, यांचा व्हिडिओ आम्ही आमच्या लेवलनी त्या ठिकाणी काढला. हे असं फुंकावं लागतं, असा व्हिडिओ काढावा लागतो की बाबा फुंकतोय आणि दाखवावं लागतं झिरो टक्के दारू आहे. तसंच हे राईटचे महाशय आहेत, हे वेगळेच आहेत, ह्याचं नाव काय, ह्याचं नाव कोणतरी फॉरेनर आहे, तो पुढं असेल कदाचित. तर हे असा व्हिडिओ काढावा लागतो. आता रोहित सिंग जो मालक होता व्ही एस आरचा आणि आपला हा जो कपूर आहे याचे असे व्हिडिओ आम्हाला आजच्या आज त्या ठिकाणी लागणार नाही, तर तुम्ही इन्व्हेस्टिगेशनमध्ये आम्हाला तिथं दाखवा. पण हे जे मशीन आहे या मशीनचा एक खूप मोठा फ्लॉ आहे आणि हे फक्त व्ही एस आरकडे, हे एअरपोर्ट अथॉरिटीकडे नाही आहे. व्ही एस आरकडे असणारं हे जे मशीन आहे याच्यामध्ये तारखा या बदलल्या जाऊ शकतात. हा फ्लॉ आहे या मशीनचा. म्हणून म्हणतो इन्व्हेस्टिगेशन जेवढं पुढे जाईल तेवढं मॅन्युप्युलेशन हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होणार आहे. आता याच्यामध्ये दोन हजार तेवीस मधील अपघात प्रकरण आम्हाला जे कळलंय त्याचा जो कॅप्टन होता ना, चालवणारा सुनील कंजर जो आहे, त्याचं नाव कदाचित प्लस मायनस असेल, जसा कपूर दोनदा त्याला स्थगिती मिळाली होती, त्याचं लायसन्स कॅन्सल झालं होतं दारू पिला म्हणून, तेव्हा हे दोन हजार तेवीसचं व्ही एस आरचं मुंबईमध्ये जो ॲक्सिडेंट झाला त्याचा जो सुनील कुंजीर का कंजीर नावाचा जो व्यक्ती आहे तर त्याचा सुद्धा त्या ठिकाणी दारूच्यामुळे ते दोनदा त्याचं लायसन्स कॅन्सल झाला तो, असं आम्हाला कळतं. म्हणजे जे जे कमर्शियल फ्लाय करतात मोठे मोठे विमानं, एमिरेट्स, एअर इंडिया वगैरे, तिथं ज्यांना नोकऱ्या मिळत नाही ते सगळे, आणि काही चांगले पण लोक आहेत, खराब नाही, पण काय असे मोठे मोठे लोक सगळे इथं काम करतात. पुढे.